कुठेतरी स्वस्त पब्लिसिटी मिळवण्यासाठी अविनाश जाधव यांनी एक याचिका दाखल केली आणि बिनविरोध आलेल्या नगरसेवकांच्या विरोधात त्यांनी एक हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. आज कोर्टाने त्यांना दंड ठोठावला आहे आणि त्यांची याचिका फेटाळून लावली आहे. मी कोर्टाचे आणि लोकशाहीचे अभिनंदन करतो की त्यांची याचिका फेटाळली आणि त्यांना दंड देखील ठोठावला आहे. आज कोर्टाने त्यांना दंड ठोठावला आहे आणि उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता देखील त्यांना दंड ठोठावेल, कारण हे फक्त पब्लिसिटी करणं, स्वतःचे कार्यकर्ते कुठेही टिकवता आलेले नाही ती बाब लपवण्यासाठी आणि स्वतःचं अपयश झाकण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि माझी आता त्यांना विनंती आहे की येत्या काळामध्ये एखादी नगरसेवकाची निवडणूक लढून बघा, मग लोकशाहीची प्रक्रिया कळेल आपल्याला. कारण कधी निवडणुका लढायच्या नाही, फक्त कार्यकर्त्यांना सांगायचं तुम्ही लढ, हम कपडे सांभाळते, हे असे करणारे नेते आहेत. म्हणून यांच्या पक्षामध्ये कुणीही टिकणार नाही आणि भविष्यामध्ये आपण बघाल तर यांचा पक्ष खाली झालेला असेल. तुम्ही विकासात्मक कुठे यांचा दृष्टिकोन दिसतो का? विकासाच्याबद्दल कधी चर्चा होताना दिसते का? एकच चर्चा करायची, भावनिक लोकांना करून कुठेतरी मतं मिळवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. भावनांशी आता लोकांना भावनिक करून लोक मतं देणार नाही. आता लोक विकासाचा दृष्टिकोन बघून भारतीय जनता पार्टी आणि महाविकास महायुतीला मतदान करतील असं मला वाटतं.